27 वर्षाचा युवक ज्याला समाजकार्याची खूप आवड, तसेच प्रभागातील प्रश्न सोडवण्याची तळमळ आणि सांस्कृतिक क्रीडा क्षेत्रात देखील ज्यांचे मोलाचे योगदान असते ते म्हणजे प्रभाग क्रमांक 2चे प्रबल दावेदार अमोल कोरवी. अमोल कोरवी यांची निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नेमकी काय भूमिका आहे हे जाणून घेतले ते अभिजित मांगले यांनी.
प्रभाग 2 मधील एक युवा उच्च शिक्षित तरुण तडफदार नेतृत्व म्हणजे अमोल कोरवी. अमोल कोरवी हे मागील अनेक वर्ष सामाजिक क्षेत्रात कार्यरत असतात. रामनवमी, नवरात्री उत्सव असे विविध सामाजिक उपक्रम राबवत असतात. आज स्वतः अमोल कोरवी आपल्या सोबत आहेत. अमोल कोरवी, नमस्कार. काय सांगाल?
नमस्कार.
मागील अनेक वर्ष तुम्ही या समाजकारणात आहेत, विविध उपक्रम राबवत असतात आणि नेमका या सर्व राबवत असताना काय वाटतं, पक्षाकडून तुमच्या या कार्याची दखल घेतली जाईल की नाही?
प्रथम सर्वांना नमस्कार. पक्षाकडून दखल घेतली जाईल अशी मला 100% खात्री आहे, कारण की एकतर मी त्या प्रभागातलाच माणूस आहे. म्हणजे असं की मी बाहेर नेऊन उभा राहिलो किंवा ते माझा प्रभाग नाही असं काही नाही. आणि आमच्या वडिलोपणजी म्हणजे मी जन्माच्या आधीपासून त्या समाजात आपली कामं चालू आहेत. मग मी काय म्हणतोय की आमचा राजकारणाशी काय संबंध नव्हता, फक्त आम्ही काय केलं, समाजसेवा म्हणून कार्य केलंय. हे राजकारण वगैरे आत्ता आलंय, ते आमच्या प्रभागाला गरज आहे म्हणून मी राजकारणात उतरलोय. आता हे आमचं क्षेत्र नवा, समाजसेवा जेवढी गेलाय की नाही आम्हाला राजकारणाची गरजच नाही. त्यात कसं झालंय की राजकारण उतरायचं कारण की आमच्या गल्लीत तडफदार नेतृत्व कोण नाही.
बरोबर.
म्हणजे दरवेळी उठून काही प्रॉब्लेम आला, अडचण आली, आम्ही जायचं. मला एक म्हणजे एक तर म्हणजे आता तुम्हाला सांगायचं हेतू म्हणजे की एक ठराविक गोष्टी आहेत ज्या आमच्या प्रभावात घडल्यात. म्हणजे अक्षरशः रोडवर मिरवणूक चालू कराय म्हणजे आमची मिरवणूक थांबवून एका मंडळाचं नाव घेणार नाही मी, कारण की आम्ही सगळी मंडळ एकत्र आहे आम्ही तिथं. त्या मंडळाची मिरवणूक जेव्हा परत आमच्या म्हणजे एरियात आणली, रस्त्यात बंद करून मिरवणूक, म्हणजे त्यावेळी जे पोरांची म्हणजे नाराजगी होती जे होतं त्यावेळी कुठला नेता म्हटला नाही की काय होईल ते मी बघतो आणि तुम्ही करा. आमच्या वार्डात निवडून आलेले नेते हे करू शकले नाही. एखादा सामाजिक कार्यक्रम असेल, कोण नाही कोण तर अडचण करतोय, कोण करतोय, आमच्या पाठीमागं कोण नाही, तुम्ही करा मी हाय महान. म्हणजे कुठलाही जाती धर्माचा कार्यक्रम असू दे, 2 नंबरमध्ये 18 पगड जातात. म्हणजे कुठला एकच जात अशी मोठी किंवा एकच धर्म मोठाच नाही, सगळेजण मिळून राहते तिथं. आणि काळभैरव रोडला संयुक्त काळभैरव रोड आहे, संयुक्त म्हणजे सगळी लोक एकत्र राहतात. आणि त्यात कसं आहे, 2 नंबर प्रभागामध्ये बऱ्यापैकी मार्केट यार्ड बद्दल तो प्रभाग आहे. आमच्या हनुमान मंदिर बसला चारी बाजूचा एरिया आणि मार्केट यार्ड इथं बघा ST colony वगैरे आहे. या भागात असं खंबीर नेतृत्व नाही की एखादी अडचण आली, एखादी आपत्ती आली हा तर तिथं कोण नेता उभारेल. आणि आम्ही अनुभवलंय कोविडमध्ये सगळीकडे प्रत्येक जण आपापले काम करतो. आमच्या प्रभागात आम्ही सोडून कुठला नेता तिथं नाही की जो म्हणू शकेल अमोल कोरवी सोडून आम्ही या प्रभागामध्ये 2 मध्ये काम केलंय, लोकांची गरज हे केल्या, लोकांना मदत केल्या. ओपन चॅलेंज आहे माझं तुमच्या माध्यमातून की एखाद्या नेत्यांना समोरून सांगावं की कोरोना काळात की आम्ही आलोय आणि आम्ही मदत केल्या, असं वगैरे कोणीही सांगावं, उद्या मी माघार घ्यायला तयार आहे. क्लिअर भूमिका आहे माझी की आज पत्तर 2 नंबरमध्ये की एखाद्या नेत्यांना आता जी इच्छुक आहेत, इच्छुक उमेदवार आहेत, मी उभारणार आहे, लढणार आहे वगैरे, त्यांनी सांगावं की 2 नंबरसाठी त्यांनी वैयक्तिक काय केलंय, गडहिंग्लजसाठी केलोय, मी ह्याच्यासाठी केलोय, माझ्या समाजासाठी केलोय. 2 नंबर प्रभाग किंवा काळभैरी रोडसाठी त्यांनी काय केले असं भूमिका त्यांनी ते ठाम सांगावं. आम्हासनी कधी पण विचारा, आम्हासनी विचारा जाऊ दे, आमच्या वार्डातल्या लोकांनी विचारा, त्यांनी जर म्हटलं की अमोल कोरवीनं काय करायला नाही तर त्या क्षणी आम्ही राजकारणातून बाहेर पडतो.
मी काय बोलतोय, तुमच्या मनात तुम्ही आता जे बोलताय तर नगरसेवक म्हणजे काय, तुम्हाला काय वाटतं नगरसेवकाचं नेमकं काम काय?
पहिली गोष्ट, नगरसेवक म्हणजे हे लय मोठी मोठी पद नाही उठलं.
बरोबर.
फक्त काय माहिती आहे, नगरसेवक, नगर म्हणजे काय, आपला भाग, आपला प्रभाग, त्या प्रभागाचा सेवक म्हणजे त्या प्रभागासाठी काम करणारा कामगार म्हटलं तरी काय अडचण नाही. जनता सांगणार आणि त्यांना काम करणार, यासाठी जो माणूस असतो त्याला नगरसेवक म्हणतात. आणि नगरसेवकाचं काम आहे की भागातल्या लोकांची सेवा करणे, पद घेऊन मिरवणूक काढणे, मिरवत फिरणे, मी नगरसेवक आहे, दादागिरी करणे, हे पैसे कमवणे हे काम नव्हं. त्या लोकांनी आपल्याला विश्वासावर निवडून दिलेलं असते, त्या लोकांची सेवा करणे. आणि ती सेवा म्हणजे काय फक्त मर्यादित लोकांसाठी नव्हं, आपल्या विरोधात असणाऱ्या पण लोकांसाठी आणि आपल्या सोबत असणाऱ्या लोकांसाठी पण. म्हणजे तो माझ्यासोबत नाही, मी त्याच्यासोबत नाही असं चालणार नाही. नगरसेवक झाला म्हणजे त्यांना 1000 मतांनी येऊ दे किंवा 2000 मतांनी येऊ दे, जेवढा वार्ड आहे त्या सगळ्या लोकांचा त्या सेवा केली पाहिजे, तो म्हणजे नगरसेवक.
प्रभाग 2 मध्ये असे कोणते महत्वाचे विषय आहेत ज्याच्यावर प्रामुख्याने तुम्ही लक्ष द्याल?
प्रभाग 2 मध्ये तुम्ही फेरी मारला का नाही, तुम्ही लक्ष देण्यासारखे 100 प्रश्न गावतील.
बरोबर.
कारण या प्रभागात कोणत्याही गल्लीत रस्ता वगैरे व्यवस्थित नाही आहे.
बरोबर.
कोणत्याही म्हणजे आता मी फॉर एक्झाम्पल सांगतो, हायवेचा जर संकेश्वर रोडचा जर तू मेन रोड सोडला तर तो ST colony आहे, तिथं भरपूर लोकवस्ती आहे, भरपूर तिथं सरकारी अधिकारी आहेत, तिथं रात्रीचं वगैरे तुम्ही गेला रस्ता तर व्यवस्थित नाहीच आहे, हायमॅक्सची पण व्यवस्था नाही, अनेक ठिकाणी तिथं अंधार आहे. म्हणजे आणि बऱ्यापैकी चोरी पण तिथं झाल्यात. ह्या आधी तुम्ही न्यूज वगैरे दाखवलाय तुमच्या. मग त्या भागात कसं जिथं अंधार असतोय, जिथं कधी चान्स आहे तिथं चोरी होतात. त्या तिथं रस्ता व्यवस्थित नाही, रस्त्याची अडचण आहे, पाण्याची व्यवस्था तिथे व्यवस्थित नाही. पाण्याची एक ह्या 2-3 महिन्यात होऊन जाईल ती पाण्याची अडचण क्लिअर होऊन जाईल तिथील, नगरपालिकेचं काम चालू आहे त्याला आपण विरोध करत नाही. त्यानंतर तिथं गटरीची जी अडचण आहे, ह्याच्या आधी तिथल्या नेत्यांनी काय केलं, इलेक्शन आलं की कामं करायचं, आता पण तेच चालू आहे. ज्यांना कोण ओळखत नाही ते आल्यात, स्वच्छता करून चालल्यात. फक्त तुम्ही विषय काढला म्हणून सांगतो ST कॉलनीबद्दल, एखाद्या नेत्यानं तुम्ही पण ती बातमी टाकलेला वाटतं की स्वच्छता केली प्रत्येक प्रभागात वगैरे. सांगायचं एवढंच आहे, तिथं एक माणूस कोणी असू दे रोज जातोय, रोज तिथं अपार्टमेंट बांधलंय मोठं त्या माणसानं, एवढे दिवस तो कचरा दिसला नाही काय?
बरोबर.
रोज जाताय तुम्ही, रोज येताय, रोज तुम्ही जाताय तर तुम्हाला दिसाय नाही कचरा.
बरोबर.
7 मध्ये उभारणार होता, 2 मध्ये आल्यानंतर तुम्हाला कसं कसं काय कचरा दिसला तो? तेव्हा कसं काय तुम्हाला प्रभाग जवळ झाला?
बरोबर.
आमची गल्ली असू दे, मांडेकर गल्ली असू दे, पिराजपेठ असू दे, बिलावर असू दे, तिथं मी पण वरचीवर तक्रार देतोय स्वच्छतेसाठी. मग जेव्हा तुम्ही 2 मध्ये उभारणार म्हणून इच्छुक झाला तेव्हाच तुम्हाला तो कचरा दिसला काय? ह्याच्या आधी दिसला नाही काय?
बरोबर.
हा, माझं काय मत आहे, इलेक्शन आले म्हणून तुम्ही कामं करू नका, तुम्ही इलेक्शन नंतर कामं करून दाखवा.
बरोबर.
आणि आमची भूमिका काय आहे की त्या आता भागात जे आहे प्रॉब्लेम फक्त ST colony असं नाही, पुढे तुम्ही जर पोद्दार लेआउट भेटला तिथं अनेक वर्षापासून रस्त्याची अडचण आहे, अनेक वर्षापासून डांबावर लाईट वगैरे नाही, गटरी तर तिथं नाहीच आहे.
बरोबर.
त्यानंतर पुढे गेला तुम्ही सिद्धराम पाटील कॉलनीत पण भरपूर विषय आहेत. म्हणजे ते स्वच्छता असू देत, सुशोभीकरणाचं पण काम थोडक्यात थांबलंय.
बरोबर.
ते कशामुळे थांबलंय ते चालू होईल, बंद होणार नाही, ते चालू होईल, प्रयत्न करायला पाहिजे. त्या त्या भागातल्या नगरसेवकांनी प्रयत्न करायला पाहिजे. आमच्या बाहेर रोडला तुम्हाला मेन रोडला का नाही, माझ्या मते मी जन्मल्यापासून जर तिथं गटर बांधलेली बघाय नाही मी, आणि रस्ता फक्त तिथं पॅचअप होत आलाय, नूतनीकरण नाही. मग आमचं बिलावर असत असू दे, तिथं पण स्वच्छता नाही आहे. म्हणजे नगरपालिकेने लक्ष दिलं पाहिजे, प्रत्येक भागात स्वच्छता ठेवली पाहिजे, गटरी स्वच्छ केल्या पाहिजे, रस्ता बांधला पाहिजे, रस्ता लोटला पाहिजे. हां, आता इलेक्शन आलंय म्हणून कोण तर फोन लावून सांगते म्हणून नगरपालिकेने करत हे चुकीचं आहे. त्यात साफसफाईचा वगैरे विषय होता आणि माझ्या मते एक माझं वैयक्तिक मत आहे की तिथं भरपूर समाजाचं मंदिर वगैरे आहे, त्याच्या सुशोभीकरणासाठी पण प्रयत्न केले पाहिजे की सगळीकडे जर निधी मंजूर होत असेल तर त्या भागातल्या सर्व धर्माच्या मंदिरांसाठी पण निधी उपलब्ध केला पाहिजे. आणि ह्याच्या आधी जे नगरसेवक झालेत त्यांनी खरंच म्हणजे मी वैयक्तिक नव्ह तर समाजात जर तिथे विचारला प्रभागात, त्यांनी स्वतः सांगतील की कुठल्याच नगरसेवकाने तिथे विकास केला नाही. मी ठाम आहे त्या भूमिकेवर की त्यांनी दाखवावं की वैयक्तिक असं मी काय तिथे त्या प्रभागासाठी केलोय किंवा प्रभागातल्या लोकांसाठी केलोय, असं वैयक्तिक कुठली भूमिका नाही विकासाच्या बाबतीत. म्हणजे सुशोभीकरण असेल, गार्डन असेल, काही असेल, प्रभागात विकास का नाही आणि ते 100% बदल होणार याची मला खात्री आहे.
समजा जनतेने तुम्हाला संधी दिली ह्यावेळी, निवडून आले तुम्ही, नगरसेवकपदी विराजमान झाले, तर नेमकं तुम्ही प्रभागाचा असा काय विकास करणार आहे, कोणती अशी महत्वाची कामे करणार आहे?
आता पहिली गोष्ट म्हणजे त्या भागात सर्वत्रच गटरीचा प्रॉब्लेम आहे, रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, पाण्याचा प्रॉब्लेम आहे. हे तिन्ही प्रश्न मी सत्तेत येऊ दे किंवा नाही येऊ दे, हे सत्य ह्या तिन्ही समस्यांचं म्हणजे पूर्ण करणारच, हे समस्या तिथनं संपणारच त्या. दुसरी गोष्ट म्हणजे आता विषय काय माहिती आहे, आमच्या रोडला काळभोर रोड असेल किंवा ST कॉलनीबद्दल असेल, आता ते नगरपालिकेची कृपा म्हणायचं जे एकच आंबेडकर हॉल आहे, बाबासाहेब आंबेडकर हॉल आहे, तो हॉल सोडून दुसरा कुठला हॉल नाही त्या रोडला. आणि या रोडला सगळे मागासवर्गीय लोक आहेत. एक हॉल हा काळभैरी रोडला असेल आणि एक हॉल ST आपलं हे ST colony असेल किंवा मार्केट यार्ड या परिसरात कुठं पण जिथं आरक्षित जागा असेल, हा त्या जागेत ओपन स्पेसवरती तिथं हॉल मंजूर करणार. सांस्कृतिक भवन हे या वार्डात 2 उभा करणार. किती पण प्रयत्न करायला लागू दे, किती पण अडचणी होऊ देत, मी सत्तेत येऊ दे अगर नाही येऊ दे, हे 2 हॉल मात्र मी 100% उभा करणार. त्यानंतर राहिली दुसरी बाजू विकासाची, सुशोभीकरणाचा प्रश्न आहे. आता असे अनेक ठिकाणी आहेत जिथे नगरपालिकेने किती जरी स्वच्छता केली तर तिथे कचरा टाकला जातोय. माझं टार्गेट काय आहे की कचरा काढत बसलं नाही आपण, तिथे एखादं सुशोभीकरण किंवा ओपन जिमच्या माध्यमातून असं प्लॅटफॉर्म उभं करायचं की तिथे कचरा टाकताना पण लोक विचार करतील हे आपल्यासाठीच आणि आपण इथे कचरा टाकणार. हा, हे ठराविक आपण लिहून घेतले कुठं काय उभा करणार ते आपला मॅटर सगळ्या घरोघरी पोहोचून जाईल. हे आणि हे जे आपण बोलतोय सत्तेचा काही संबंध नाही, यात प्रयत्न करणार. कारण आजपत्र आम्ही दुसऱ्याच्या विश्वासावर होतो, आता आम्ही स्वतः लढणार आहे. हार जीत नंतरचा विषय आहे, हारलो तरी पण ते होणार आहे, नाही जिंकलो तरी पण ते होणार आहे, त्यात काही बदल नाही. आणि दुसरी आमची म्हणजे वैयक्तिक म्हणजे माझी किंवा आमच्या प्रभागातल्या लोकांची इच्छा आहे की आता ते बेळगावला म्हणा किंवा कर्नाटकात मोठमोठ्या ठिकाणी चालू झालंय की आपण सायकल स्टँड बांधणार आहे. म्हणजे ती सायकल तिथून तुम्ही प्रभागात असणार आहे, प्रभागातनं नेऊन यूज करायचं, परत तुमचं काम झालं की आणून प्रभागात लावायचं. याचे 2 प्लॅटफॉर्म असतील, एक मार्केट यार्ड परिसरात ST colony आणि मार्केट यूज करायला असेल आणि एक प्लॅटफॉर्म आमच्या काळभोर रोडला. हे 2 प्लॅटफॉर्म असतील जिथं सायकल तुम्हाला यूज करता येईल, तुमच्या कामासाठी नेता येईल आणि परत तुम्ही आणून जमा करता येईल. हे 2 आणि ते तर जे आहे प्लॅटफॉर्म की नाही, मी निवडून नाही आलो तरी पण माझ्या स्वखर्चात ते करणार आहे. त्यामुळे मी ते नगरपालिकेच्या विश्वासावर बसणार नाही, समाजसेवा म्हणून मी ते स्वतः करणार आहे. ते एक प्लॅटफॉर्म स्वतःच आहे, मी येऊ दे नाही येऊ दे ते उभा करणारच.
तुमचे कार्य तुम्ही जे मांडले ते नक्कीच तुमची पक्ष दखल घेतली. जर समजा पक्षाने दखल घेतली नाही तर ह्या पुढची तुमची भूमिका कशा प्रकारे असणार आहे?
पहिली गोष्ट म्हणजे मी कोणत्या पक्षात नव्हतो आजपर्यंत, मी फक्त महायुती म्हणून मुश्रीफ साहेबांचं काम केलं याच्या आधी. आणि पक्षानं दखल 99% मला गॅरंटी आहे की पक्ष माझी दखल घेईल, आणि जरी नाही घेतली तर ही लढाई आमच्या स्वाभिमानाची आहे आणि आमच्या प्रभागाची आहे. आणि मी तुम्हाला आवर्जून सांगतो, मला राजकारणात पडायची गरज नव्हती, आमच्या लोकांची इच्छा आहे. ही लढाई माझ्या एकट्याची नाही, माझ्या पाठीमागे नागरिकांची आहे. आणि महत्वाचं म्हणजे जी यंग जनरेशन आहे त्या यंग जनरेशनचं काय प्रॉब्लेम आहे क्लिअर सांगतो. यंग जनरेशन असू दे किंवा वयस्कर माणूस असू दे, त्यांची भूमिका काय माहिती आहे की आपला नेता की नाही त्याला आपण डायरेक्ट कॉल करता येऊ, मेडिएटर नको.
बरोबर.
हां, आणि आपल्या नेत्याला फोन करताना आता मी वैयक्तिक सांगतो, मी ठराविक नेते आहेत गल्ल्यांमधले, मी या एवढं माझं सोशल वर्क असून सगळं असून त्या नेत्यासनी माझी गरज आहे, तरी पण मी एकदा फोन लावताना मी सुद्धा विचार करतोय अण्णा चिडतील काय, रागावतील काय, काय बोलतील काय, ते आता नको आहे आपल्याला.
बरोबर.
मी मला असं म्हणत नाही की कोणीही असू दे समोर, त्याला फोन लावताना भीतीचं आपल्या मनात भीती किंवा शंका नसावी, डायरेक्ट बोलता यावं.
हां, आणि आमच्या भागात का नाही तोच प्रॉब्लेम आहे.
हं.
कोणाला जरा फोन लावायचं म्हटलं अण्णा दादा म्हणा पाहिजे.
बरोबर.
आणि आता पोरांची इच्छा आहे की अमोल हे काम व्हायला पाहिजे, अमोल हे काम करायला पाहिजे, असा नेता पाहिजे असं.
हं. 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 हां, हां, हां.
त्यामुळे त्यांची इच्छा आहे, त्यांची लढाई आहे.
हां.
आणि मी आज सांगतो त्या भागात लोकांचं ठरलंय.
हं. बरोबर.
म्हणजे कसं आहे माहिती आहे, आता क्लिअर भूमिका आहे ह्या गडहिंग्लजमध्ये, पूर्ण गडहिंग्लज सांगवलं, कोणीही कितीही पैसे खर्च केलं, कोणी कितीही आमिषण दाखवलं तरीसुद्धा जनतेला जे मनात आहे तेच जनता करते.
हं. हं. हां. हां.
असं नाही की मी ह्याच्यासोबत फिरवलोय म्हणजे ह्योच निवडून येणार.
बरोबर.
ज्याच्यासोबत जनता आहे त्याला पाठिंबा देईल किंवा ज्यानं पैसे दिलाय त्याला निवडून आणायला हे फिक्स नाही आहे.
बरोबर.
शेवटच्या अंतिम मतदान मत टाकूसपर्यंत कुणाचाही नसतो, किती जरी आमिषण दाखवलं तर.
बरोबर. हां. हां.
आणि आज पत्तर आमच्या दोन प्रभागामध्ये जे उमेदवार असतील त्यांनी आज पत्तर त्या प्रभागाला दुर्लक्ष केलं आहे.
हां. हं. बरोबर.
म्हणजे गणेश गणपतीची वर्गणी असू दे, दहीहंडी असू दे, इतर कोणतेही सांस्कृतिक नवरात्र असू दे, प्रत्येक सांस्कृतिक कार्यक्रमाला त्यांनी विरोध केला आहे, पाठिंबा द्यायने, मदत करायने.
हां. हां, हां, हां. हां. हं. हं.
आणि आत्ता जर त्यांनी एखाद्या मंडळाला किंवा याला पैसे द्यायचं बोलणं करत असतील तर ते काय मंडळ त्यासनी स्वीकारणार नाही, आणि स्वीकारलं तरी पण गॅरंटी नाही की त्यांच्यासोबतच राहील.
हं. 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 बरोबर.
मग सगळं माहीत झालं आपल्याला.
सध्या प्रभाग 2 मधूनच सोशल मीडियावर एक बऱ्यापैकी असे एक पोस्ट टाकत आहेत की आम्हाला उसना उमेदवार नको, आम्हाला आमच्या वॉर्डातील उमेदवार पाहिजे. नेमकं तुम्ही कशा प्रकारे पाहताय ह्याच्याकडे?
आता पहिली गोष्ट म्हणजे मी तुम्हाला पहिला सांगितलंय, ही लढाई माझी नाही, नागरिकांची आहे.
हां. बरोबर.
आणि माझा संपर्क घर टू घर आहे.
हां.
त्या प्रभागात 100% मधलं 80% लोक जी आहेत ना की ती 80% लोक मला पर्सनली ओळखतात.
हां. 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 बरोबर.
म्हणजे हा अमोल कोरवी आहे, तसं दुसरा उमेदवार कोण नाही की ज्याला 80% लोक ओळखतील, 50% लोक ओळखत नाहीत, अशी उमेदवार आता उभारलेत.
हं. हां. हां. हं.
आणि त्यात लोकांचं म्हणणं काय आहे की आम्हाला जो आमच्यासाठी लढल, आमचं समाजकार्य सगळ्यांनी माहीत आहे, त्यामुळे लोकांनी खात्री आहे ह्यो पद नसताना एवढं करतोय, जर याला पद मिळालं तर ह्यो किती कामं करेल लोकांनी खात्री आहे.
हं. हं. बरोबर. हां. बरोबर.
त्यामुळे लोकांचे म्हणणं काय, आणि मी पण मागच्या स्टेटमेंटला एक क्लिअर भूमिका दिली होती, मलाच द्या असं म्हणत नाही, दुसरा द्या, पण आमच्या वार्डाला द्या, आमच्या प्रभागातला द्या.
हां. हां, हां. हां.
आम्हाला जर काही अडचण आली तर त्याच्या दारात जाऊन बसता येऊ असा उमेदवार द्या.
हं. हां. हं.
आणि वार्ड आमचा 2 नंबर, आम्हाला जाऊन बसा म्हटलं पलीकडच्या गल्ली तर कसं जमणार आहे.
बरोबर.
आणि प्रभागाबाहेरचा उमेदवार आम्ही निवडून दिल्यात, फक्त शब्दाखातीर आमचं काहीतरी होईल म्हणून निवडून दिल्यात.
हां. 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 हां.
प्रभागाबाहेरच्या उमेदवारांना आमच्या समोरून सांगावं की तुमच्यासाठी मी हे केले ते केले.
हं. हं.
आणि गणपतीला वर्गणी देणे, नवरात्राला वर्गणी देणे म्हणजे प्रभागाचा विकास नव्हे.
बरोबर.
काळभैरी रोड असू दे, कुठला पण एरिया असू दे, आमच्या दारात वर्गणी मागा आलेला कुठला मंडळ किंवा कुठलं मुलगं मोकळं हाताने गेले असं आम्हाला दाखवा.
हं. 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 हां.
एकाला सुद्धा असं मोकळा आम्ही कधी पाठवलं नाही. आणि त्यामुळे लोकांची तिथली इच्छा आहे की आमच्यातला माणूस, आमच्या प्रभागातला व्यक्ती, हां, आणि तो वर्ग जो आहे, म्हणजे तो वार्ड जो आहे तो सर्वसामान्य आहे आणि त्यांची इच्छा पण आहे सर्वसामान्य घरातलाच माणूस पुढे जावं. हां, नाहीतर माझ्याकडे पैसा आहे आणि मी इथनं उभारतो, मला उमेदवारी द्या, मी पैसे खर्च करतो. आज मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो, हे इलेक्शन पैशावर होणार नाही, हे लोकांच्या स्वाभिमाना आणि गरजांवरच होणार आहे. जो चेहरा विकास करू शकतोय हे खात्री ज्याला पटेल त्यालाच मतदान होणार आहे आणि पैशावर हे मतदान होणार नाही.
बरोबर. बऱ्यापैकी तुम्हाला आता निवडणूक जवळ आलेलीच आहे. बऱ्यापैकी विरोधक कोण आहेत ही याची तुम्हाला पूर्णपणे माहिती झालीच असणार. काय वाटतं, विरोधक ऐन निवडणुकीत तुमच्यावर वरचढ होतील का नाही? विरोधकांबाबत काय वाटतं?
मी वरचढ हे विषय लांबची गोष्ट आहे. विषय काय माहिती आहे, ऑफर म्हणजे तुम्हाला माहिती आहे इलेक्शन म्हणजे ऑफर, किती कुणाला कोण देणार. तर विषय काय, आता बऱ्याचशा पोरासनी ऑफर आल्यात, आमच्या भागातले असतील, प्रभागातले असतील. कसं आहे माहिती आहे, एक म्हण आहे, दूध झाकून डोळे पिताना मांजरला वाटते मला कोण बघेना, पण मांजरला माहीत नसते, डोळे फक्त मांजराचं बंद आहेत, बाकी लोक सगळी चर्चा करायला लक्ष द्यायल्यात, दूध पितेला कळाले. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे एका उमेदवारानं सांगितलं की पैशाचं वाटप करू नका. मला सांगायचं आहे की गडहिंग्लजमध्ये इलेक्शन आचारसंहिता लागायच्या आधी ज्यानं पैसे वाटून एखाद्या संघटनेला आपल्याकडे केलंय, म्हणजे संघटना असू दे, गल्ली असू दे, मंडळ असू दे, केलंय, ते पूर्ण गल्ल्यांना माहीत झालंय. आणि तोच व्यक्ती म्हणतोय की तुम्ही पैसे वाटू नका, म्हणजे लोकांना खोळ्यात काढायचं काम आहे. आपणच पैसे द्यायचं आणि आपणच सांगायचं पैशाचा आमिषाला बळी पडू नका म्हणून, हे चुकीचं आहे. आणि लोकांना कळते, आता लोक जागृत झाले, सोशल मीडियावर सगळं कळतंय, लोकांचं कॉन्टॅक्ट वाढल्यात, त्यामुळे हे चालणार नाही आता. एवढे दिवस होतं लोकांना फसवणूक केली, मंडळांना आमिषण दिलं, पैसे वाटप केलं, पण आता लोकांचं काय आहे, पैसे देणार आपला नाही, आज पैसे देणारा उद्या आपल्यासोबत नसतो हे लोकांना कळाले. त्यामुळं आता लोक जागृत झाल्यात आणि ह्यावेळी नक्कीच लोक म्हणजे आपण म्हणतो कौल, कौल हा सत्याचाच देणार, जो विकास करणार त्याचाच देणार, आणि ज्याचा जनतेशी संपर्क आहे, ज्याला जनता ओळखत्या आणि ज्या माणसाला जनता डायरेक्ट बोलू शकत्या त्या माणसालाच देणार. लोक कंटाळले जातात अण्णा दादा करून, आता जो आपल्यासाठी आहे लोक पण त्याच्यासाठीच आहे, ही ठाम भूमिका आहे.
एक थोडक्यात सर्व प्रभाग क्रमांक 2 मधील नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना आव्हान करायचं काय म्हणजे की ते नागरिक जागृत आहेत, ते पैशाची बाजू तर कोणी कितीही मांडला तर त्याला मदत करणार मला माहित आहे, खात्री आहे मला की त्या नागरिकांना 100% लोकांना पैशापेक्षा विकास महत्वाचा आहे आणि ते लोक जागृत झालेत.
की पैशाचं आमिष देऊन, विकासाचं आमिष देऊन कोण करणार नाही त्यासनी खात्री झाली. आणि त्यात काय झाले की बाहेरची लोक इथून उभारली, उमेदवारी लढवली की निवडून आल्यानंतर ते आपले नसतात ह्या त्या लोकांच्या डोक्यात बसले. म्हणजे आम्ही बसवाय नाही, त्या अनुभवामधून आम्ही पण आलोय आणि ते लोक पण गेलेत नागरिक तिथले. त्यामुळे आता ज्या ह्याला लोक कुणाला पैशाला साथ देणार नाहीत ते कळाले लोकांना. कोणीही पैशाला साथ देणार नाही, माझी आज ठाम भूमिका आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर एखादा उमेदवार दुसऱ्या वार्डातून ह्या वार्डात येत असेल तर त्याची क्लिअर भूमिका आहे की पैशाच्या जोरावर आलाय. आता तुमचं जर गाव तुम्ही म्हणजे फॉर एक्झाम्पल तुमचं गाव भडगाव आहे, हा, आणि तुम्ही इलेक्शन लढवतो गिजवण्यात म्हटला तर जमणार आहे का ते?
बरोबर.
हा, मग ती लोक असतील किंवा कोणी असतील ते पैशाच्या जोरावर घेतलेले असणार आहेत, म्हणजे तुम्हाला सपोर्ट आहे. हे असं होणार नाही की त्याचा माझा परिचय नाही काय नाही आणि मी त्यासोबत फिरले असं होणार नाही. हा, आणि लोक ज्याच्यासोबत रोज फिरतात त्याच्या विरोधात जर जाऊ शकतात तर ते 100% खात्री आहे की ते पैसे देऊन विकत घेतलेली. हा, आणि बाहेरचा उमेदवार येऊन जर आपल्या भागात का नाही जर सपोर्ट वगैरे घेत असेल तर नक्कीच लोकांना कळतंय समोरच आहे जो पैशाच्या जोरावर आला. हा, आणि अजून एक मला ह्या माध्यमातून तुमच्या सांगायचं आहे, म्हणजे मला खरं तर बोलायचं नव्हतं पण आता वेळच अशाला आहे की बोलावं लागणार की एका उमेदवारानं म्हटलंय की गडहिंग्लजमध्ये कुठं पण उभा राहा 100% निवडून येणार. मला त्याचं उत्तर द्यायचं आहे आणि आवर्जून तुम्ही हायलाईट करायचे, कारण की आपण लोकशाही आहे, सत्य आहे ते समोर आणण्याची आपल्याला सगळ्याला हे आहे, म्हणजे ताकद आहे सगळ्यांकडे आणि सगळ्यांना काय म्हणतात आपलं ते खरं सादर करायची सगळ्यांना परवानगी आहे. तर मला एक सांगायचं आहे, गडहिंग्लजमध्ये राहू दे, ज्या वार्डातनं तुम्हाला इकडे पाठवले का नाही, जर खरंच तुमच्यात हिंमत असेल आणि तुम्ही ज्या वार्डात पैसे खर्च केलाय, आजपत्राची कामं केलाय, ज्या मंडळांना मदत केलाय, ज्या वार्डात तुमच्या स्वतःच्या हक्काच्या, त्या वार्डातनं लढवून दाखवा. ओपन चॅलेंज आहे, तुमच्यात किती हिंमत आहे बघायचं आहे मला. एखाद्या दुसऱ्या वार्डात जाऊन पैशाच्या जोरावर तुम्ही राजकारण करायला की नाही, खरंच तुमच्यात हिंमत असेल, तुमच्या भागात जर तुम्ही तुमच्या भागात किंवा तुमचं चॅलेंज असेल की गडहिंग्लजमध्ये कुठं पण उभारलं निवडू शकतोय, माझं चॅलेंज आहे गडहिंग्लजमध्ये राहू दे, तुमच्या स्वतःच्या वार्डात की नाही फक्त तुम्ही उभारून लढवून दाखवा.
ठीक आहे अमोल कोरवी साहेब, धन्यवाद आणि तुमच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. तर हे होते आपल्यासोबत युवा नेतृत्व प्रभाग 2 चे प्रबळ दावेदार अमोल कोरवी, ज्यांनी आतापर्यंत केलेल्या कार्याची नक्कीच दखल घेतील असं त्यांचं म्हणणं आहे. पक्षाकडून नक्कीच दखल घेतील आणि जनता देखील त्यांच्या या कार्यावर विश्वास ठेवून नगरपालिकेवर नक्कीच त्यांना पाठवतील. निकिता पवारसह अभिजित मांगले, गडहिंग्लज.